नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अस्पृश्यता आजही जागृत असल्याचे निदर्शनात येते. सांगली जिल्ह्यातील ग्रामपंचायत धोंडगेवाडी येथे काळभैरवाचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये गावातील समस्त ग्रामस्थ या देवाची पूजा अर्चना करत असतात. सध्या श्रावण मास चालू असल्याने प्रत्येक सोमवारी मोठ्या संख्येने समाजातील प्रत्येक घटक या देवळात जाऊन देवाची पूजा अर्चना करतात. गावातील काही लोक जातीय भेदभावाचा तिढा निर्माण करून मातंग समाजातील एका महिलेस चक्क मंदिरातून हाताला धरून बाहेर काढले. या महिलेस जातीवाचक शिव्याही देण्यात आल्या व जातीय दोषातून तिढा निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घडलेल्या प्रकरणाचा विटा पोलीस स्टेशन येथे रितसर गुन्हा नोंद करून संबंधित गुन्हेगारावरती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वदच्या कलम तीन मध्ये सूचीबद्ध भारतातील अनुसूचित जाती एस सी किंवा अनुसूचित जमाती एस टी विरुद्ध अत्याचार हा गुन्हा आहे. तरी वरीलप्रमाणे आज चंद्रावरती या पृथ्वीतलावरून माणूस गेलेला आहे आणि काही माणसांच्या अविकारी बुद्धीमुळे समाजामध्ये जातीयवाचक तिढा निर्माण करून दंगल घडवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. बघूया काय म्हणणे आहे पीडितेचे. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
गेल्या एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी आपल्या सांगली जिल्हा खानापूर तालुक्यातली धोंडगेवाडी या ठिकाणी एक घटना घडली. मातंग समाजातील आमच्या भगिनी सुवर्णा रास्ते त्या तिथल्या गावातील अ, एका मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असताना त्यांना त्या मंदिरामध्ये प्रवेश नाकारत त्यांच्या हाताला धरून बाहेर काढण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांना पूजा करण्यासाठी नकार देण्यात आला. अशा पद्धतीचं प्रकरण घडल्यानंतर त्या आमच्यापर्यंत पोचल्या आणि आम्ही तात्काळ फकीरा पॅन्थर सेनेच्या माध्यमातून तिथे विटा पोलीस स्टेशनचे पी आय असतील, डी वाय एस पी असतील यांना भेटून झालेल्या प्रकाराबद्दल सांगण्यात आलं. आज या प्रकरणाबद्दल विटा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करून एफ आय आर आम्ही हातामध्ये घेतलेले आहे. आमची या प्रशासनाला विनंती आहे, यात कोण जे दोषी आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, एवढं बोलतो आणि थांबतो.
मी सुवर्णा विकास रास्ते, धोंडगेवाडी गावात मी सोमवारी पूजा करण्यासाठी गेली होती. तिथं मला पूजेला गेल्यानंतर आमच्या गावातील शोभा पांडुरंग सूर्यवंशी आणि महादेव मारुती सूर्यवंशी यांनी मला, मी मातंग समाजाची असल्यामुळे पूजा करू दिली नाही, मला तिथून त्यांनी बाहेर काढलं. ही ही घटना मी संदीप तात्या ठोंबरे, वीरू बापू फाळके यांना सांगितली.
फकीरा पॅंथर सेनेच्या माध्यमातून आज मला इथे न्याय मिळत आहे.